आहे त्यामुळे आम्हाला त्यावर कोणाच्या याच्यावर पाळायची गरज नाही आणि आम्ही सर्व अधिकार मी प्रदेशाध्यक्षांच्याकडे दिलेला आहे प्रदेशाध्यक्षांनी तो निर्णय घ्यायचा आहे कोणाला महापौर करायचा कोणाला उपमहापौर करायचं हे सर्व निर्णय मी मी सांगितलं आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही ते निर्णय घ्या आणि महानगरपालिकेमध्ये सत्ता आपल्याला बसवायची मग तुमची आज भूमिका मवाळ आहे काल तुमचं प्रदेशाध्यक्षांशी काही बोलणं झालेलं का याच्यात तोडगा निघालेला का तुम्ही आज मवाळ भूमिका घ्या मला पक्षासाठी मवाळ भूमिका घ्यायची असेल हात जोडायचे असेल तर मी जोडे शेवट मी पक्षाचा शिपाई आहे काँग्रेस पक्षासाठी काम करतो गेले अनेक पंचवीस वर्ष त्यामुळं मी बालिशपणा करणार नाही मला पक्ष म्हणून मला नम्रचपणे कुणालाही विनंती करायची असेल तर मी करेल अध्यक्ष ठरवेल अध्यक्ष दुसऱ्या गटाचा समीकरण ठरलं आहे जे ठरलं आहे ठरला आहे महापौर काँग्रेसचा होईल सर्व पद घटनेता सुद्धा कुठे अडचण येणार नाही तो सर्वानुमते ठरेल आणि आम्ही एकत्र आहोत अध्यक्ष नाही वा होईल ना सत्तेचं वाटप तसंच असते सत्तेमध्ये सगळ्यांना सामावून घ्यावा लागतो आणि त्यामुळे होणारे सगळं काँग्रेसचेच असणार महापौर काँग्रेसचा होईल तर उपमहापौर सुद्धा काँग्रेसचा होईल गटनेताही काँग्रेसचा होईल त्यामध्ये कुठे काही दुमत असण्याचं कारण नाही त्यांना सुद्धा देऊ ना जे पाठिंबा दर्शवतील त्यांना गृहित धरूनच आम्ही आम्ही आमची सत्ता असणार आहे त्यांना सत्तेमध्ये सहभागी करून त्यांचं समाधान करूनच सत्तामध्ये सामील आम्ही करणार आहोत मी गुगलवर ऍड्रेस पाठवतो त्या ठिकाणी आपण पोचाव संवाद समाज असतोच काही भांडण थोडी आहे प्रॉपर्टीसाठी आणि पैशासाठी त्यामुळे संवाद कुठे संपला तुटून जाईल असं थोडी असतं आता असं समजायचं वाद मिटला आहे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत ते पहिले मुनगंटीवारला विचारल्यानंतर आणि सुधीर भाऊला विचारल्यानंतर आणि हुजुर्गेवरला विचारल्यानंतर आम्हाला विचारावं असं आमची विनंती आहे उभा घेणार आहे कशा नाही आम्हाला विश्वास आहे उभाटा आमच्या बरोबर शंभर टक्के असणार आणि राहील असा आम्हाला विश्वास आहे आमचं बोलणं झालेलं आहे चर्चा सुद्धा पुढे गेलेली आहे आणि बाकी संख्याबळ पण आमच्याकडे आहे फॉर्म्युला काही ठरलेला आहे महापौर कोणत्या गटाचा उपमहापौर कोणत्या गटाचा सत्ता पक्ष नेते गटाचा, गटाचा प्रदेशाध्यक्ष हो प्रदेशा हर्षवर्धन दादा सपकारांना सांगितलंय तुम्ही निर्णय घ्या आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुमच्या निर्णयाला आमची मान्यता अडीच वर्ष अडीच वर्ष अडीच वर्ष तुमचा महापौर अडीच वर्ष खासदारांचा महापौर असं ठरल्याची काही चर्चा आहे हो आता असं आहे की चर्चेला विराम झाल्यानंतरच मिळेल तुम्ही सर्वच आता आम्ही सांगून टाकलं तर गुपित काय राहील त्यामुळे काही गोष्टी जरा आम्हालाही जरा कॉन्फिडेन्स कॉन्फिडेन्शियल राहू द्या गुपित राहू द्या ते आम्ही सांगतोच तुम्हाला सर्वच आज सांगू सांग सांगितलं तर उद्या मग आमच्याला विचारणार तुम्ही विचारायला पण येणार विचार नाही अडीच नाही नाही पाच वर्ष काँग्रेसचा महापौर राहील पाच वर्ष सत्ता राहील पाच वर्षामध्ये कुठेही तुम्हाला बहुमतामध्ये आम्ही चंद्रपूर शहराच्या शहरातील जनतेला जे काही वचनं दिलीत ज्या काही विकासासाठी आम्ही त्यांना आश्वस्त केलं ते सर्वांची पूर्तता पुढच्या पाच वर्षात आम्ही करायचं ठरवलं पक्षाचा मी सांगितलं पक्षाची रक्तवाहिनी हा कार्यकर्ता असतो आणि त्यामुळे नेते काय ठरवतील त्यावेळे कार्यकर्त्यांना नजरेपुढे ठेवूनच निर्णय घ्यावे लागतात आणि त्यामुळे मलाच तरी वाटतं की सगळ्यांची सगळ्यांचं समाधान होईल आणि सगळे हॅपी होतील अशा पद्धतीचा हा निर्णय असेल आता बाळा नांदगावकरांनी आज काही बाईट दिली चंद्रपुरात काँग्रेस आणि भाजपा एकच आहे आता हे दिव्य स्वप्न बाळ बाळा नांदगावकरांना कुठून आलं माहीत नाही कुठून पडलं तिथे मनसेचा नाव नाही निशाणा नाही आहेत तो तिते तोन कर तिते तर तिथे काय चंद्रपुरामध्ये तोंड घालायचं काम बाळा नांदगावकर का करतायत आणि तिथे जर असं म्हणत असतील बाळा नांदगावकर की काँग्रेस आणि तिकडे भाजपा एकच आहे चंद्रपुरात तर मग आम्ही मनसे ही काँग्रेसची आपल्या बी जे पीची बी टीम आहे असं म्हणतात त्यांना योग्य आवडेल का अशा पद्धतींचा वाऱ्यावर आणि बेछूटपणे कुठलाही बेस नसताना कुठली माहिती नसताना कुठलाही आधार नसताना अशा पद्धतीचं वक्तव्य करून संभ्रम निर्माण करण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे आणि यांनी सुचक वक्तव्य आहे की राजकारणात काही होऊ म्हणूनच म्हणतो ना ते काही म्हणतायत याचा अर्थ आमच्याकडे कधी भाजपा भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस एकत्र होणं शक्य नाही हे अशक्य आहे जसा भारत पाकिस्तान एक होणं शक्य नाही तसंच काँग्रेस आणि भाजपा एक होणं शक्य नाही एम आय एम बीजेपी एकत्र आली आहे मध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे पाया पडतात एम आय एमच्या नेत्याचे तर मग काय त्यातूनच आशीर्वाद मिळाला असेल असं मला वाटतं हाताना पायाला स्पर्श केला एम आय एमच्या नेत्यांना तुमच्याकडे व्हिडिओ नसेल तर मी पाठवतो एक दुसरीकडे जाऊन टोकाचा विरोध केल्यानंतर एकत्र आणि युती करतात ही दोघांची अंडरस्टँडिंग आहे स्ट्रॅटेजी आहे फक्त जेवताना एक व्हेज खातो दुसरा नॉन व्हेज पण रात्री भोजन मात्र सोबत करतात आणि दिवसा दिवस उदाळला सूर्य सूर्योदय झाला की मात्र दोघांचे तोंड दोन दिशेनी बरडायला सुरुवात होते हे महाराष्ट्र बघतो आहे नाही त्या एम आय ला फायनान्सर जो आहे तो कोण आहे हे काही कालांतराने करेल त्याला शक्ती देण्याचं काम बळ देण्याचं काम कोण करते आहे काँग्रेसला कमकुवत करण्यासाठी या पद्धतीनं जे काही चाललं आहे ते महाराष्ट्रातील जनता उडकून आहे हे सध्या काही काळासाठी हे सगळं चालेल सत्यता बाहेर येईल त्या दिवशी सगळी यांची पापं उघड पडतील जी माणसं हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी शंकराचार्यांना पुरावा विचारतायत आणि त्यांना साई शाही स्थानापासून स्थानापासून त्यांच्या पालखीसह त्यांच्या अनुयायांना कपडे काढून त्यांच्याबरोबर जे काही केलंय त्यांच्याबरोबर त्या कपडे काढून त्यांना मारहाण झाली त्यांचा अवमान केला शंकराचार्यांचा अवमान झाला यावरून ही विकृती कशी आहे विचाराची हिंदुत्व केवळ सत्ता मिळवण्यासाठी आहे खुर्ची मिळवण्यासाठी आहे त्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाशी काही ना संबंध नाही हे आता पुढे येत आहे ज्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला इतका दोनशे वर्षे पूर्ण जुना एवढा परिकर्मिका घाटाची पूर्ण जमीन दोस्त केला पुतळ्याची पूर्ण तोडफोड केली हे सर्व पाहता यांना हिंदुत्वाशी काही देणं घेणं नाही हे केवळ सत्तेसाठी नास्ता म्हणून हिंदुत्वाचा वापर करतात असा त्याचा अर्थ होतो मी मी रोज पाठपुरावा करतो आहे आठवड्यातून दोन दिवस तरी या प्रकरणाकडे माझं लक्ष आहे विशेष असं आहे की दिल्लीमध्ये या संपूर्ण प्रकरणाचा जो सूत्रधार आहे तो दिल्लीतील सत्तेशी अत्यंत जवळचा आहे तो अनेक पुरस्कारांनी त्याला सन्मानित केला आहे त्यामुळे तिथपर्यंत ही यंत्रणा पोहोचेल का या संदर्भात माझ्या मनात शंका आहे आणि साऊथमध्ये जो काही या सूत्र या संपूर्ण स्कॅममध्ये तो सूत्रधार आहे साऊथमधला जिथे पोलीस गेले होते ज्यांना अडवण्यात आलं होतं यावरून हे इंटरनॅशनल पूर्ण जे रॅकेट आहे किडनी काढून विकणारी हे राजाश्रयाशिवाय हे करू शकत नाही आणि यातून करोडो अब्ज रुपये घेऊन दान मात्र हजारो रुपयाची करायची आणि लोकांची सिंपती मिळवायची अशा प्रकारचा धंदा आहे पण सत्य जर पोलिसांना आणायचं असेल तर मात्र सत्ताधारी जर आडवे आले नाही तर यातील सर्व प्रकरण या घटनामधलं सर्व उघड होईल आणि आरोपीसुद्धा गजाआड होतील असा मला विश्वास आहे नहीं ऐसा है मैं आपको यही बताना चाहूँगा कि चंद्रपुर कॉरपोरेशन के लिए हमारा सब कुछ तय हो चुका है आप लिख के रखिए कांग्रेस का ही मेयर वहाँ पे बैठेगा हम लोग बिठाएंगे हमें सबका समर्थन है और हमने हमारे सबको पूरे अधिकार हमने प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष को दे दिया है और वही निर्णय लेने वाले हैं हमने उनको बोल दिया कि आप निर्णय लीजिए सब नगर सेवक आपके निर्णय के निर्णय का स्वागत करेंगे और आपके निर्णय के साथ में रहेंगे यह हमने उनको कह दिया है तो इसीलिए मुझे नहीं लगता है कि कोई तकलीफ या समस्या चंद्रपुर कॉरपोरेशन के मेयर के चुनाव में आएगी ऐसा बिल्कुल नहीं लगता चंद्रपुर की ये का वो तो सब कुछ मिट चुका है, उनका है आप तक छे, उनके में ना करें। नहीं वो बात पहले ही मिट चुकी है मैंने दोबारा बात करने की जरूरत नहीं कल मैंने इस बारे में बात किया है और समझ तो था गैर समझ था वो दूर हो चुका है हमने बोल दिया है अब मैं दोबारा उस बात को लेकर आगे नहीं बढ़ना चाहता नहीं दोनों भी एक सिक्के के दोनों यह है सत्ता के लिए नहीं उन्होंने हाथ मिलाया है ऐसा मैं समझता हूं और ये एम हो या बीजेपी हो यह दिन में एक दूसरे के ऊपर चिल्लाते रहते हैं और शाम हो गई तो रात का डिनर एक साथ करते हैं फर्क सिर्फ फर्क इतना ही है कोई नॉन वेज खाता है तो कोई वेज खाता है कभी कभी दोनों भी नॉनवेज खा लेते हैं अगर जी जैसे मिल जाए तो यह स्थिति इनकी दोनों की है तो इसमें कोई गलत इसमें कोई नया कुछ बात है ऐसा मैं नहीं समझता हूँ ये कांग्रेस को रोकने के लिए इनकी एक स्ट्रैटेजी है वो स्ट्रैटेजी लेकर वो आगे बढ़ रहे है अब थोड़ा सा धीरे धीरे ये ओपन होते जा रहे और इनका जो राज है वो खुलते जा रहा है अब सब कुछ जनता के सामने जब आएगा तब लोग इनको उनकी जगह दिखाएंगे की के कर दिया। इनका हिंदुत्व केवल चाय तक और सत्ता तक मर्यादित है और चंद्रपुर में बात बल अलग है पर वाराणसी की बात कर रहा हूं शंकराचार्य जी की अब यह कौन सा हिंदुत्व है अब शंकराचार्य जी को पुरावा मांग रहे कि तुम शंकराचार्य है क्या हिंदुस्तान में पहली बार हुआ है अगर यही कांग्रेस कहती तो पूरे देश में धिंगाना खड़ा करते थे ये लोग पूरे देश में माहौल खड़ा करते थे अब शंकराचार्य जी स्नान के लिए गए तो वहां पे उनको रोका गया उनके साथ में उनके समर्थकों को घसीटते हुए एक किलोमीटर दूर लेकर गए ये हिंदुत्व की बात है कनिकर्मी का घाट को जमीन कर दिया 200 साल पुराना घाट था अहिल बाई होकर पुण्य स्लोक उनका स्टैचू को गिराया गया अरे किस बात की बात करते हैं ये केवल डुप्लीकेट लोग बीजेपी का काम डुप्लीकेट है भगवान के नाम राम के नाम धर्म के नाम ओट बटोरना है और उनसे कोई लेना देना इनका नहीं है यही अभी से घटना के से पता चलता है चंद्रपुर स्वागत है चांगला निर्णय चांगला महापौर आपल्याला ह्या आरक्षणातून मिळेल सर्वच कुठलाही मिळाला असतं तरी आमच्याकडे सर्व एस सी असतं तरी मिळालं असतं एस टी होतं तरी आमच्याकडे ते होतं ही व्यवस्था आणि ओबीसी असो किंवा ओपन सर्व प्रकारची सगळी आमच्याकडे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यामुळे आम्हाला वाटतं की आम्ही त्यांचं स्वागतच करतो ज्यां नाही आरक्षण ही प्रक्रिया आता ती कशा पद्धतीनं काढली मी त्यात सहभागी नव्हतो पण जे काही आरक्षण निघालं आहे चक्राकार पद्धतीनं काढली की कशा पद्धतीनं काढली त्यामुळे जे आरक्षण आहे त्या त्या भागामधील त्या त्या लोकांना त्या कॅटेगरीला त्या ठिकाणी सत्तेमध्ये सहभाग करून घेण्यासाठी ही आरक्षणाची व्यवस्था आहे आणि मला वाटतं की आजकाल प्रत्येक माणूस त्या खुर्चीला न्याय देण्यासाठी त्या खुर्चीवर बसणार आहे शहराला न्याय देण्यासाठी शहराच्या विकासासाठी त्यामुळे जिथे जिथे हे आरक्षण आलेलं आहे त्या त्या, त्या आरक्षणाचं आम्ही स्वागत करतो चंद्रपूरमध्ये महिला, महिला आलं ना ओबीसी स्वागत आहे आता काय जे आलं आहे त्यांच्याकडे आमच्याकडे लोक आहेत ओबीसी महिलाए हमारे पास में बहुत है हमारे पास में ओबीसी महिलाएं पांच पांच। और हर समाज की महिलाएं हमारे साथ में इसलिए कोई समस्या नहीं है, फिर किस तरीके तो है, आपने के है। वो बैठ के तो माँदन डिसाइड बैठ मापदंड बैठ के डिसाइड करेंगे बैठ के डिसाइड करेंगे वो कुर्सी के लिए जो भी कॅपेबल आहे वो न्याय दे सकते ऐसा चयन हम लोग बैठकर करेंगे नाही चंद्रपुरात महिला ओबीसी आरक्षण निघालेला आहे आता त्यामध्ये कुठेच अडचण नाही आणि अडचण येण्याचं काही कारण नाही मला वाटतं की सिलेक्शन आहे ते अगदी आम्ही बसून मेरिटवर तो निर्णय घेऊ पाच महिला आमच्याकडे ओबीसीच्या त्या पदासाठी आहेत म्हणजे पाच ओबीसी महिला निवडून आलेल्या आहेत आमच्याकडे आहेत त्यामुळे पद त्या पदाला काँग्रेसकडे महिला नाही अशातला विषय नाही आणि तिथे आमची नक्की बहुमत होईल आणि आमची सत्ता येईल थँक्यू